जेवणासोबत काहीतरी साईड डिश म्हणून खाण्याचा विचार केला की आपल्या मराठी लोकांना भजीचेच प्रकार आठवतात आणि प्रकारसुद्धा तितकेच आहेत तो. कांदा भजी, बटाटा भजी, मूग भजी, उडीद भजी, किती भजी आणि किती नाही ते. तर अशीच एक भजी आज मी बनवलेली आहे, अगदी साधी सोपी, ती म्हणजे घोसाळ्याची भजी. तर घोसाळा म्हणजे गिलकं, तर आमच्याकडे गिलक्याला बोलतात घोसाळं आणि आमच्याकडे हे ना हे घोसाळं खूप कमी प्रमाणात मिळतं, म्हणजे कधीतरी रेअरली तुम्हाला मिळालं तर मिळालं. आणि इकडे खाणारेसुद्धा खूप कमी आहेत आणि मला तर स्पेशली गिलके आवडत नाहीच बिलकुल, पण तरीसुद्धा मला भजी आवडते. तर चला तर मग भजी बनवूया. तर भजी बनवण्यासाठी अर्थात लागणार आहे आपल्याला बेसन पीठ. तर तीन चमचे इतकं मी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये घालणार आहे एक चमचा इतकं तांदळाचं पीठ. तर ह्या तांदळाच्या पिठाने भजी मस्त होते, फुलते, मस्त छान कोटिंग होतं. त्यानंतर घातलं आहे मीठ चवीनुसार आणि एक चमचा घेतलेला आहे ओवा. ओव्याने ना आपलं डायजेशन सिस्टम चांगलं राहतं, म्हणजे काहींना बेसन पिठाची ॲलर्जी असते किंवा पटकन पोट फुगतं, तर त्यासाठी ओवा घातला जातो. तर ओवा छान हातांवर क्रश करून घ्यायचा, म्हणजे त्याचा सुगंध असा बहरतो, तो घातलेला आहे. आणि त्यानंतर अगदी चिमूटभर, म्हणजे नाही घातला तरीसुद्धा चालेल, पण अगदीच नावापुरतं चिमूटभर घातलेला आहे सोडा. आणि त्यानंतर घालायचं आहे लाल तिखट. तर इथे मी काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे आणि हे सगळं ना एकदा मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे याच्या ज्या गोठोळ्या असतील बेसन पिठाच्या त्या फुटतील. आणि पाणी घालताना ना अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आहे, एकदम भरमसाठ पाणी ओतलं की जे हे पिठाच्या गठुळ्या आहेत ना त्या फोडायला खूप त्रास होतो, त्यासाठी ना थोडं थोडं पाणी घालायचं आणि या सगळ्या काही पिठाच्या गठुळ्या आहेत त्या फोडून घ्यायच्या. तर थोडं थोडं पाणी घालून मी सगळं काही या पिठाच्या गठुळ्या आधी फोडून घेते. तर साधारण खूप पातळ पण नाही आणि खूप घट्ट पण नाही, असं म्हणजे मीडियम साईजमध्ये हे पिठाची बॅटर बनवायचं आहे आपल्याला. तर थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि अंदाज घ्यायचा आहे. तर बघा आता हे एकदम खूप पातळ पण नाही आणि खूप घट्ट पण नाही आहे, तर असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर सुरुवातीपासूनच जर थोडा थोडा केला अंदाजाने, थोडं थोडं टाकत गेलं ना की फजिती होत नाही. तर आता हे ठेवते साईडला. आणि जो आपला जो मेन आजचा प्रमुख पाहुणा आहे घोसाळं म्हणजेच गिलकं, ते घेतलेले आहे मी, स्वच्छ धुवून घेतलेले आहे. देठाकडचा भाग दोनही कापून घेतलेले आहे आणि खूप जाड नाही आणि खूप पातळ पण नाही, अशा पद्धतीने हे घोसाळं छान असं कापून घ्यायचं आहे. याचे छान असे हे काप करून घ्यायचे आहेत. तर फटाफट याचे काप बनवून घेते. तर साधारण मी अशा पद्धतीने खूप जास्त जाड नाही आणि खूप जास्त पातळ नाही अशा पद्धतीने हे गिलक्याचे काप कापून घेतलेले आहेत. आणि आता ना छान असे हे मस्त एकसारखे झालेले आहेत. आकार पण यांचा खूप छान झालेला आहे. आता बेसन पिठामध्ये घातलेलं आहे, थोडंसं घातलेलं आहे कोथिंबीर आणि एका बाजूला गॅस ऑन केलेला आहे, तेल तापवून घेतलेलं आहे. तर छानपैकी टेस्ट करून घेतलं आहे तेल तापलं की नाही. आणि आता या तेलामध्ये मस्तपैकी कोटिंग केलेलं, पिठात बुडवलेलं हे गिलके किंवा घोसाळं पिठामध्ये बुडवून यामध्ये सोडायचे आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. आधी एकदा तेल पूर्ण तापून झालं की गॅसची फ्लेम मीडियम करायची, नाहीतर मग पटकन भजी जळतात. तर अशा पद्धतीने सगळ्या भाज्या तळून घ्यायच्या आहेत. खूप जास्त घालायचे नाही आहे एकाच वेळी, नाहीतर मग त्यांना फुलायला वेळ मिळत नाही, जागा मिळत नाही. त्यामुळे थोड्या थोड्या तळून घ्यायच्या, खूप जास्त घालायचे नाही तेलामध्ये. आणि एका बाजूने छान असं फुगायला झाले की दुसऱ्या बाजूने पलटून घ्यायचं आहे. तर बघा मस्तपैकी ह्या गरमागरम घोसाळ्याच्या भज्या तयार झालेल्या आहेत आणि तुम्ही याचं कोटिंग पाहाल तर अगदी परफेक्ट आलेलं आहे. दोनही बाजूने भजी अगदी मस्त फुगलेली आहे. आणि आता अशाच पद्धतीने सगळ्या काही जे काही गिलके मी यामध्ये कापून घेतलेले होते त्या सगळ्यांच्या भजी अशा तळून घेते. तर सगळ्यात शेवटी बघा किती छान रिझल्ट आलेला आहे. भजी एकदम मस्त झालेली आहे आणि एकदम अशी छान फुगलेली सुद्धा आहे दोनही बाजूने. कोणी म्हणणार नाही की घरामध्ये बनवलेली आहे. सोडा टोटली ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालतो. आणि बेसन पिठामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ मिक्स करायचं म्हणजे आणखीनच छान चव लागते आणि ती फुलायला मस्तपैकी त्याला मदत होते. तर एक भजी मी तुम्हाला फोडून दाखवलेली आहे, अतिशय सुंदर झालेली आहे. आतमधलं जे गिलकं आहे ना ते छान असं शिजलेलं आहे आणि चवीलासुद्धा खूप छान लागते. तर अशा पद्धतीने ही गिलक्याची भजी बनवली जाते. आमच्याकडे घोसाळं बोलतात, तुम्ही काय बोलत असेल ते बोला, पण तुम्हाला कधीही घोसाळ भाजी करून खायचं नसेल तर तुम्ही त्याची भजी करून खा, खूप टेस्टी लागतात आणि खूप छान जेवण जातं. आपण जेवणासोबत बनवतो एक्स्ट्रा काहीतरी खाण्यासाठी, तर जेवणाची रंगत आणखीनच वाढते.
तर
बस आजपुरतं इतकंच. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा, आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा नक्की क्लिक करा. तर पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.